नमस्कार, welcome to my channel. चला तर आज आपण बनवूया अळूच्या पानांची भजे. तुम्ही इथे बघू शकता, मी इथे अळूचे पाने 4 ते 5 घेतलेले होते आणि असे लांब कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे लागणारे साहित्य 4 ते 5 कांदे घेतलेले होते, ते असे उभे चिरून घेतलेले आहे. 1 चम्मच ओवा घेतलेला आहे, 1 चम्मच मीठ घेतलेला आहे, 1 चम्मच हळद घेतलेला आहे, 1 चम्मच तिखट घेतलेला आहे, 1 चम्मच जिरा, मिरची, लसण यांचं वाटण करून घेतलेलं आहे आणि 1 चम्मच खसखस घेतलेला आहे. आता हे सगळे साहित्य आपल्याला अळूच्या पाण्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, मी इथे कांदा टाकलेला आहे, खसखस टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, तिखट टाकलेलं आहे आणि वाटण केलेलं ते टाकलेलं आहे आणि हातावर ओवा घेऊन थोडंसं क्रश केलेलं आहे, मग टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 4 ते 5 बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 ते 2 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता पाणी टाकून बॅटरला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मला इथे बेसनाचं पीठ कमी वाटलं म्हणून मी 1 चम्मच बेसनाचं पीठ टाकलेलं आहे आणि 1 चम्मच तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपला बॅटर छान मिक्स झालेला आहे. मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल पण छान गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये भजे टाकायला सुरुवात करूया. ही भजे खूप छान लागतात खायला, टेस्टी लागतात, तुम्ही नक्की करून बघा. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.